या व्हिडिओमध्ये केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने काही शब्द आणि संवाद वापरण्यात आले आहेत. आमचा हेतू कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही. जर कोणाला या व्हिडिओतील शब्द किंवा दृश्यांमुळे नाराजी वाटली असेल तर त्याबद्दल आम्ही मनःपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो.
काय नमस्कार, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, आणि ह्या दोन पाटी आमच्या पोरी आणि हा आमचा ड्रायव्हर.
तो ड्रायव्हर कडे दाखवू नका.
तर जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आमचा छावा
छावा. अरे ब्लॉगला सुरुवात करा असं तरी बोल ना.
आदित्य
वेंचोत शिवी बिवी द्यायची ना.
ब्लॉगला झाली सुरुवात आमची, झाली झाली इथंच झाली.
हा, शिवी बिवी द्याय शिवी बिवी देऊ नको राय,
शिव्या द्यायच्या.
शिव कुठे दिली पण
पागल झाला.
आदित्य शिव्या काय देतोयस?
शिव दिलीच नाही, पण
शिव्या बिव्या देऊ नका रे. ए ए आता शिवी बिवी द्यायची ना,
आम्ही शिव दिलीच नाही.
ए आता देऊ नका, परत कर.
शिवी द्यायची, शिवी द्यायची. ए अरे बोला ना काहीतरी.
शिव देऊ नको बोलतो, मग बोलणार कसे?
अरे हा,
अरे शिवीशिवाय पोरांची येत नाही, बोलत नाही, बोलत नाही.
ते पण आहे, बरोबर आहे.
आज आता आम्ही चाललोय, काय बोलणार नाही लोकांना,
गणेश खिंडीतून वर
काहीच बोलू की लोक बोलू,
हा, वरून
पोरानो पोरीनो काय असेल ते तुम्ही मित्रमंडळ.
हा, मित्रमंडळ मित्रमंडळ.
आताच guhagar ला चाललोय, पण guhagar च्या हिडन बीचवर चाललोय आम्ही.
हम्म. हा भालेकर त्या गर्लफ्रेंड सोबत जायचा, आत्ताच जस्ट ब्रेकअप झाला त्याचा
तर पुढे गेल्यानंतर आम्ही आम्ही दाखवूच कुठे जाणार ते, ते बीच पण दाखवू आपण कसं आहे.
आणि सुरुवातच झाली आहे चुकवा लागायला चकवा लागायला आम्हाला, कारण निखिलनी दोन वेळा रस्ता माहित असून सुद्धा दोन वेळा रस्ता चुकवला नाही,
दाखवा लागा तुम्हाला वेगवेगळा चुकवलं नाही.
गाडी
कारण त्याला एकट्याला चकवा लागलाय.
अशा प्रकारे
guhagar ला जाण्याच्या ऐवजी आम्ही ratnagiri ला जात होतो,
हो, आठशे पेट्रोल
चुकून जातो ते.
रस्ता चुकल्यामुळे.
मध्ये आठशे पेट्रोल मध्ये येणार ratnagiri त जायचंय. हा
हा हा माणूस हा हा आणि हा
त्यामध्ये आम्हाला रडणारा एक माणूस बघा,
आणि खायला घालणार आहे आदित्य कुंभार आम्हाला.
हा माणूस हा खायला देणार आहे आदित्य.
वाट बघा फक्त.
वाट बघून देणार आहे अशा प्रकारे.
हे असे बोलतात, लाखोचा पगार
असू दे, आम्ही वाट बघून जेवू
अरे मग वाट बघा ना, आता कुठे लगेच जेवणार?
लाखोचा पगार त्याला लाखोचा पगार द्यायला तरी रडतोय तो.
तरी रडतो जेवण द्यायला गरिबांना.
हा, त्याला काय अर्थ आहे काय? गरिबांना जेवण द्यायला रडतोय.
बीचवर आपण डे डेअर आणि ट्रूथ पण खेळू आद्या बरोबर.
शे. हा आधी बरोबर फक्त हम्म.
आदित्य कसं त्याच्यात माहीर आहे त्या गोष्टीत, हो ना.
निखिलला मला एक डेअर द्यायचा आहे, मी आठ लक्षात करून ठेवलंय.
मी पण
थोडा जरा लाजरा लाजरा पण आहे आमचा आद्या, थोडा शांत आणि कोमळ मनाचा
हो, थोडासा लाजतो म्हणून. आता ही जर व्हिडिओ बंद केली ना तर सगळ्यांची आय बंद काढल तो.
हा असा आहे तो, पण व्हिडिओवर एकदम कोमल कोमळ मनाचा आहे, कोमल मनाचा एकदम.
ए निखिल, निखिल. तर सध्या आम्ही आहोत guhagar बायपासला. हे बघा दोन असे असे मित्र पाहिजे है ना, एकदम फुल पद्धतशीर झालं, चड्डी बड्डी एकदम वाटा कुठेतरी
चट्टी पट्टी
याच वयात आम्ही आम्ही आणि आद्या फिरणार आहे.
फिरायला चाललाय. हम्म.
पाठी आद्या असणार आहे आणि मी पुढे. आद्या बोलतो की लग्न नाही करणार म्हणून, त्यामुळे
आयला आद्याच्या लग्नाची ना बस अशीच असली पाहिजे.
पिंपळेश्वर
पिंपळेश्वर वा, तू ये इथं माझ्या इथं याच्यावर ये, बोनेटवर ये.
आणि सुकाई
पण आद्या तुझ्या लग्नात अशीच पाहिजे.
ए भावा निखिल,
बे भावा, वेपर्स खाल्लेले आहेत, बाहेर नको काढू, हळूहळू घे.
वेपर्सच आहेत, वेपर्स मध्ये काय नव्हतं.
हो हो, गाडीचं काम केलंय अड्या.
गाडी पहिल्यांदाच चालवतोय असं करू नको, नाही तर मग मी बसतो.
आद्या बसत असेल तर मी उतरतो.
म्हणजे मी अडीच दिवस मजदुरी केली तेव्हा त्या गाडीचं काम झालं.
हो, एवढा गरीब आहे.
अडीच दिवस, अडीच
आपण गरीबच आहोत.
हा,
दिवस.
फक्त श्रीमंत आमच्याकडे निखिल तेरकरच आहे.
अडीच दिवस. निखिल तेरकर. हा हा बघा.
अं, तीन अं, मजल्याचा तीन मजल्याचा
हा वॉच बघा त्याचा.
फक्त भालेकरने गिफ्ट दिलेला आहे हे
फ्लॅट आहे बाईक बाईक
हा.
वॉच.
तीन मजल्याचा फ्लॅट आहे बाईक,
हो.
फ्लॅट तीन मजल्याचा
सॉरी बंगला.
फ्लॅट फ्लॅट काय ते बंगला त्याला
चुकून बोललो, चुकून बोललो, कट करू आम्ही त्याचं.
चुकून बोललो.
सवय नाही ना बंगला बोलायची, कारण आम्ही कधी बंगल्यात राहिलेलो नाही माणसं.
हो, बंगला बोलायची सवय नाही.
आम्ही एकदम सर्वसामान्य साधा
तेच.
फक्त आद्या कुंभारकड आहे बंगला, माझ्याकडे फ्लॅट आहे.
घरी राहणारे माणसं. आता कुंभारचे चिपळूणमध्ये एक अं, स्वतःचा बंगला आहे आणि प्लस एक फ्लॅट आहे त्याचा.
तो पण आर के फ्लॅट मध्ये
तो फक्त त्याचा म्हातारा मारायची वाट बघतोय.
आहे ते आहे. त्यामुळे तो मेल्यानंतर त्याला भेटणार.
तो मिळाल्यानंतर तो त्याला तो बंगला भेटणार आहे.
हे असे हे असे या
हे असे शी नीच माणसं, नीच लाचखोडगे.
एक
आणि भालेकरचे काय आता काय चार बी एच के फ्लॅट घेतला नाही भावा, त्याला घेऊन जाऊ नको इथं.
हे चिपळूणचं life care hospital, life care hospital दाखव लोकांना कधी आले तर.
Life care hospital.
काय होऊ नये पण पण सांगून द्यावं कोणाला माहिती असतं तर.
हा, कोणाला काय होऊ नये.
इकडनं बस कशा जातात?
इकडनं बस जातात.
इकडनं पण चालू,
तुझ्या लग्नाच्या आपण करू इकडून.
इकडनंच लाईफ केअरला तुझ्या लग्नाचं हे करू, मंडप टाकू.
इकडनं जाऊ. फक्त तू सांग आम्हाला, वाटलं तर पैसा खर्च करू आम्ही थोडाफार.
तू बोलशील तर हा उद्या करणार का लग्न?
हा, लाईफ केअर मध्ये तशा आहेत पोरी, नर्स वगैरे.
अजून तो सिंगलच आहे.
हा, सिंगल आहे.
आम्ही सर्व सिंगल आहोत पण
हा. म्हणजे प्रथमेशचा आताच ब्रेकअप
एक डबल अजून
हा आताच झालाय ब्रेकअप.
झालाय,
त्यात झालंय भाऊ, दुःखात आहे आमचा.
दुःखात आहे, फुल दुःखात आहे खूप.
दुःखात आहे अजून, त्यासाठीच आम्ही दुःखात जातोय तिकडं.
तिकडे चाललोय आम्ही.
आता ते का काय करणार दुःख तिथे विचारू नका उगाच.
ते आम्ही सांगू पुढे पण थोडं थोडं त्याच्यात
हा, पुढे सांगू आम्ही. आणि थोड्याच वेळात जरा आम्ही चांगल्या रस्त्याला लागतोय, एकदम मोकळ्या रस्त्याला, आणि मग अं, परत एकदा व्ह्यू दाखवतो आम्ही, तोपर्यंत थांबा.
ते तुम्हाला व्ह्यू दाखवतो, छान व्ह्यू.
Two thousand years later.
म्हणजे मोहन ratnagiri
कुठलं गाणं?
ratnagiri माहोल गाणं आहे, माहोल गाणं आद्याचा पसंतीचा गाणं माहोल.
हा.
बघूया त्याची चॉईस कशी आहे गाण्याची. खडकात निघाली तर इथूनच उतरवू आणि पाठवू गावाला.
अरे चालू देशील का इथनं तू रात्रीचा?
इथनं मी रिटर्न जाईल.
चालत जाशील
अरे तुला अरे तुला हजार रुपयाचा आम्ही चॅलेंज लावलेला, हजार हजार रुपये, तर तू येशील चालत
मला तू जाशील का इथून मला सांग?
हा
इथनं?
जाशील रात्रीचा
कुठं? हा, इथनं डायरेक्ट कुठं चिपळूणात जाशील चालत हजार रुपयासाठी?
चिपळूणला बघ आता आपण तरी पण पंचवीस किलोमीटर पुढे आलोय.
हा.
लक्षात ठेव, चिपळूण पासून
जाईन, चल लाव.
तुला वाटतंय आम्ही हजार रुपये देऊ?
कशी जाशील? तू मोबाईल स्वतः तू मोबाईल स्वतःचा घेऊन तू व्हिडिओ करत जायचं पुढे पुढे.
हा, पण तुला वाटतंय आम्ही तुला हजार रुपये देऊ तिथे गेल्यावर?
हजार रुपये देऊ
हा, मग ते आता आहे ना, मग तर मग कसं लावू?
ते पुढे आसपास
तुला गाणं तिथं हे केलं वाटतं, आवाज कमी केलं.
काय तू आवाज कमी केलाय?
नाही नाही नाही, तिथं हल्ली पिन वाटतं,
ऑपरेटर बरोबर नाही, ते ऑपरेटर बरोबर नाही.
इकडचा आवाज मारत नाही वाटत.
पिन हल्ले.
हॅलो.
अरे फालतू गिरण.
अरे फालतू डान्स करतोय लावड्यात. सॉरी हा शिवी दिल्याबद्दल. काय या मित्रांमध्ये शिवी पाहिजे थोडी तरी.
हा.
शिव्यांशिवाय आपलं काय बोलणं होत नाही. मुलांचं तर बोलणं होत नाही शिव्यांशिवाय. काय
करवंद काढे.
आपलं वाक्यच शिवी असते आणि शिवी
वाक्या वाक्यात शिवी.
शिवीमध्ये प्रेम दाखवतात ते,
प्रेम दाखवतो आम्ही, भावना व्यक्त करतो आमच्या.
मध्ये प्रेम असतं, भावना असतात, भावना चढलेल्या असतात.
भावना असतात बाकी.
हे भावना माझ्या मेल्या आता, म्हणजे अक्षरशः खतम झाल्या माझ्या भावना.
माझं जास्त इकडे लक्ष नाही, मी ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करतोय.
भाऊ तू तुझं आता रणगाणं चालू करू नको, माहिती आहे आम्ही ऐकलेलं तुझ्या ब्रेकअपची कहाणी ऐकलेली आम्ही तुझी.
हो, ब्रेकअप झाले.
तू थंड घे आता, तू जरा तू थंड घे, तुझ्या ब्रेकअपची कहाणी थंड घे जरा, ब्रेकला.
भावना माझ्या रडलेल्या आहेत आता.
अरे असे किती ब्रेकअप झाले आद्याचे?
मी खूप हे आता सांग ना यार, मी हर्ट झालो यार पोरांना
हा आद्या तू सांग एक स्टोरी.
आद्या रडतोय काय?
यार.
आद्या तू एक स्टोरी सांग तुझ्या ब्रेकअपची. आद्या हा हाय जो रडायला लागला
डेअर देऊया आद्याला.
हर्ट झालो यार.
वाटतं आद्या तो. बरं ठीक आहे भालेकर, तू सांग स्टोरी एक छोटी ब्रेकअपची तुझी.
पोरींवर कधीच विश्वास ठेवू नका मुलांनो.
बस कर बाबा, बस कर, बस कर.
पोरांनो मी तुम्हाला सांगतो,
हे नाही याचा ऐकू नका, हा पार्ट कट करणार आहे मी.
पोरींनो तुम्ही कधीच विश्वास नका.
वरीनवर विश्वास ठेवू नका.
हे माझं वाक्य आहे, ते ऐका प्लीज. आधीपासून पण ऐकत आला असेल, पण आता पण ऐका.
अरे हा पहिलाच ब्लॉग आहे, आधी तर ऐकवलास तू.
नाही नाही नाही, लोकांचं तुम्ही ऐकलं असेल रे, कोणाचा ब्रेकअप झाला असेल ते.
हा
अरे हा करून दमलाय आता. पोरगीचं नाव पण सांग ना.
नाही नाही नाही, असं नाही.
ए बा ए कोणाचं नाव नाही करायचं.
पोरीची कधीच बदनामी करायची नाही.
हा काही होते काही होते, म्हणजे आपला भाव नीचच आहे तो आपल्याला माहिती आहे.
ब्रेकअप झालाय फक्त सांगायचं. हा हे हे माझं प्रेम शंभर टक्के दिलेलं होतं, पण ते काय
ते दिसलं आम्हाला.
सार्थक नाही झालं.
अरे चार पाच पोरींना शंभर टक्के दिला असेल तुम्हाला, पन्नास पन्नास टक्के प्रत्येकीला.
झालं नाही. असं नाही, ते असं आद्यासारखं आणि वैभव सारखं नाहीये.
ए बा आम्ही नाही कोणाला, आम्ही विचारला पण नाही.
हो हो my god, oh my god, काळी मान आणि पाताळ तोंडी असं
Nikhil नाही त्यात.
आम्ही नाही बुवा ते.
झाले नाही.
आपण दोघं वैभव, आपण दोघं आहो, निखिल नाही.
आम्ही नाही, आम्ही हा निखिल नाही. निखिल कसं आता निखिलचं लग्न ठरलंय, आता जवळपास ठरायला आलंय
नाही जाऊ, नाही अजून ठरायचं रे.
बघा.
अजून चार पोरी बघतोय.
चार पोरी बघितलं नाही त्यांनी पण आता, पण पत्रिका तरी जुळत नाही. त्याची शांती करणारा कोण बुवा भेटला ना तर आम्हाला सांगा, याची शांती करून घ्यायची, ग्रह शांती. निखिल तुमच्यात करतात ना ग्रह शांती?
हा.
अरे ग्रह शांतीला कोण बुवा असला तर कमेंट मध्ये तुम्ही जरा त्याचा नंबर द्या, पण चांगला द्या बुवा, जोड नको नाही तर भावाची ग्रह शांतीच्या ऐवजी भडाकतील ग्रह
शांती वगैरे
ग्रह उलटे करून टाकतील, माझं आयुष्य उलट
परत प्रॉब्लेम व्हायचा.
ग्रह जो फिरवतील तो नेपच्यून विपच्यून कुठे जो पाठचा ग्रह पुढे आणतील, पुढचा ग्रह पाठी नेतील, भावाचं आयुष्य बरोबर होईल.
होईल.
हे न सुचता आम्ही जातोय guhagar ला, म्हणजे डायरेक्ट सुचलं
तशी भाव तुळशीची पूजा आता चांगली करायला लागलाय.
ते पण आहे.
खरे तशी भाव तुळशीची पूजा चांगली करायला लागला आता,
काय काय चांगली करायला लागले हो, ते पण आहे. खूप चांगली करतो, खूप चांगली करतो पूजा.
खूप चांगली करतो. म्हणजे तुळस एकदम हा सकाळी सात
सकाळी पाचला उठतो.
सकाळी पाचला उठतो, ऑलवेज बिझी असतो तो.
सात नाही पाच वाजता उठतो रोज.
पाचलाच बोललोय.
Always busy, always busy.
तो तुळशीची पूजा करण्यात ऑलवेज बिझी, कधीच तो हे नाही, एवढा तो हे आहे.
एक तास
बघा असा संस्कारी पोरगा भेटणार नाही.
अशी खरं आहे ते. आता संस्कारी पोरगा पाहिजे
कोण असलं तर सांगा मला.
पाहिजे असेल तो कॉन्टॅक्ट करा, खाली नंबर टाकू आम्ही लिंक मध्ये.
कोण. हा हा त्याचा इन्स्टा आयडी मेन्शन करू आम्ही खाली प्रत्येकाचा.
कोणाचं टाकतो?
भालेकर तुझं स्वतः नको टाकू त्यात.
नाही नाही, माझा नाही टाकणार, मी पण सिंगलच आहे, मला पण पोरगी शोधा.
हा आदित्य कुंभार
दिसला नसेल काळा थोडं, म्हणजे आम्ही पण काळे, पण हा थोडा दिसत नाही.
दिसत नाही काळोखात.
भरपूर काम करतो कंपनीमध्ये, खूप
त्याला प्रथमेश नुसता ओट्या ओट्या भरत म्हणजे ओट्या मारत असतो.
नुसतं उड्या मारतो, नुसतं शिफ्टवर shift, night second first first second night.
बस कुठं आहेस? कामावर आहे.
कंपनीत त्याची आहे.
कुठं आहे? कामावर आहे.
कधी त्याला आडवे कॉल लावला तरी कंपनीत, मी बिझी आहे, कंपनीत आहे, कधी कंपनीत कामाला
कंपनीत आहे, पूर्ण कंपनीत आहे. हो पण आजकाल चुना
थोडं फाडलीच पत्त्या
असतो भाऊ.
पण आजकाल चुना लावायला आलाय. फाडला ना बॅट?
नाही नाही, मी नाही पाडली, मी ऑलरेडी पॅन्ट पाडलेली आहे.
चावलाच वाटते. नाही
स्टाईल आहे माझी.
स्टाईल आहे तिची, तिथं अजून पाडू का थोडी?
शर्ट चांगला आहे ना तुझा?
अरे हो शिमगा येतो, शिमग्याला सुट्टी टाकायला हवी.
शिमगा आहे आमच्याकडे आता तुमच्या
आमच्या
आमच्याकडे शिमगा पण, कोकणात शिमगा पण
महिन्यापासून
दाराशी हाय शिमगा,
खूप भारी असतो. बघायला आलात तर उत्तमच आहे, खूप म्हणजे खूप भारी असतो.
वा शिमगा शिमगा शिमगाच एकदम फुल सुख.
तर हे शिमग्याचे हे दिवस म्हणजे असं वाटतं की
अरे कोणाच्या घरी देव येत नसेल पण आमच्या घरी देव येतो कोकणात.
कोकणात
कोकणकरांच्या घरी देव येतो.
कोकणात शिमगा हा खूप फेमस. आमचा आद्या तेव्हा पण असेल शिमग्याला की नाही माहित नाही, की कंपनीतच असेल.
काय माहित कुठे का तो फर्स्ट सेकंड करतोय.
कंपनी.
कॉन्टॅक्ट कधीही गेला तरी तो कंपनीतच गावणार तुम्हाला. त्याला आम्हाला फिरायला पण उचलून घेऊन जायला लागतं कंपनीतनं, काय काय कारण सांगायला लागतात,
आणि जरी कंपनीत नसला तर मग तो कुठल्या तरी त्यांच्या इथल्या म्हाताऱ्याला मारतो आणि म्हणतो नाही डायरेक्ट कुठं नाही मी मातीला चाललोय, मी येऊ शकत नाही तुमच्याबरोबर.
आणि डायरेक्ट कंपनीतून बाहेर येतो. हा हा थोडंफार असं सांगायला लागतं.
हा असं नाही, तो आपल्याला चुना लावायला लागला ना आता कालपासून.
बाकीच्यांना चुना लावत,
गेलो नव्हतं पत्त्या
कधी
मित्रांना चुना लावतो.
कधीही त्याला मेसेज केला तरी तो आम्हाला सांगणार सेकंड आहे, फर्स्ट आहे, एवढं.
हा फर्स्ट आहे संडेला सुट्टीला नसते हा भाऊ, तरी पण कामावर.
हा, आणि जर घरी गेलो तर भाऊ एकदम झोपलेला असतो मस्त, आणि समजतं की आम्हाला याने पकवलेला आहे, चुना लावलेला आहे,
हा फुल रिकाम टेकडा. हा चुना लावलाय.
घरी आधी येताव काय
एवढा पकवतो आम्हाला. मी तर येतो तुझ्या घरी, गाडी मागायला येतो.
हो गाडी मागायला. सॉरी हे बोलायचं नव्हतं का?
चालेल चालते काय, भावा मित्राचीच गाडी मागणार, अजून कोणाची मागणार?
जाऊ दे.
हो ना मित्र, मित्र असा वनव्या सारखा
नको.
येड सवाल
आगार वा असा.
तू वानवा तो मला आग लावून टाकशील.
कसं बोलतो माझ्याबद्दल? हे हेच तुझं प्रेम माझं?
बरोबर आहे, हेच प्रेम.
हा असं कसं?
हेच प्रेम माझं म्हण.
बस कर बाबा, त्या पहिल्याच ब्लॉग मध्ये तू समजत कसा.
नाही नाही, मित्रांना समजेल काय प्रेम असतं तेव्हा ना. आद्या आद्याच्या लग्नात मी तर खूप हे करणार आहे, म्हणजे नाचणार वगैरे, हो ना आद्या? त्याचीच वाट बघतोय आम्ही, आद्याचं लग्न कधी होतंय. आमच्या तिघांमध्ये तोच मोठा आहे,
हो नंतर निखिल, नंतर प्रथमेश आणि सगळ्यात लहान मी.
लहान नाही म्हणजे माझ्याच वयाचा आहे वैभव मोरे. बघतो तुम्हाला.
भाऊ गुरगुरवतोय गाडी.
आमच्या निखिलची निखिलची बॉडी पण बघा, बॉडी बिल्डर एकच आहे आमच्या ह्याच्यात. बॉडी वगैरे बघा जरा, ट्रायसेप वगैरे.
ट्रायसेप
गाडी चालवतोय म्हणून नंतर फ्लेक्स करेल तुम्हाला बीचवर, एकदम बॅक वगैरे एकदम अशी एकदम ताणून वगैरे दाखवणार तो,
बीचवर फ्लेक्स फ्लेक्स पिलर रॉनी कॉलमनचा छोटा भाऊ,
कटिंग वगैरे. हा दाखवेल दाखवेल, टी शर्ट काढून दाखवणार तो.
सॅम सॅम सुलेकचा ट्रेनर.
आम्ही ब्लॉग मध्ये तुम्हाला नक्की दाखवणार निखिलची बॉडी,
हो नक्की बॅकच दाखवणार.
हो ना निखिल?
हो दाखव ना.
हो बॅकच दाखवणार फक्त.
काय बोलतो बॉडी दिली काय काय पण जरा body relieve करा काय
हा Reveal reveal reveal.
Body reveal करणार भाऊ आमचा. हे कट करून टाकलं. परत एकदा बोलतो. निखिल आमचा बीचवर बॉडी रिव्हील करणार, तुम्हाला दाखवणार तो.
हा बरं. वा वा वा, स्पेलिंग सांग बघू.
स्पेलिंग येत नाही मराठी माणूस, काय स्पेलिंग सांगणार सांगा मला. हे I T कंपनीवाले आता पुण्याला गेले, ते हे झाले हो, मराठी भाषेला विसरले.
मग असं बोल ना. नाही मग मग तू असंही बोलू शकतोस, त्याच्या त्याच्या बॉडीचं तो प्रदर्शन करेल, असं काहीतरी बोल ना तो.
हां, प्रदर्शन करेल तो बॉडीचं. ते जरा शब्द जरा कठोर वाटतो प्रदर्शन, बरोबर नाही वाटत, म्हणून ते I T वाल्याकडनं विचारून सांगितलेलं.
Nikhil, फार्म हाऊसवर जाऊया.
चला
पैसे नाही आता.
फार्म हाऊसचा पण कधीतरी ब्लॉग दाखवू आम्ही, बनवला की जाऊ.
हो.
आमच्या निखिलच्याच मैत्रिणीचा फार्म हाऊस आहे.
खायला कुठे घ्यायचंय रे?
हे पार्सल घेऊन जायचं,
आता मोबाईलवर का बिझी आहेस तू? तुझी गर्लफ्रेंड नाही काय नाही, काय मोबाईलवर बघतोयस तू?
पार्सल घेऊन जायचंय.
पार्सल कसली पार्सल? कसलं पार्सल घ्यायचं तुला?
जेवून जाऊया का?
कुठे घ्यायचं रे वैभव ते पार्सल?
हम्म?
जेवून
खायला काहीतरी बघायला पाहिजे सोय लगेच, नंतर बाहेर जाऊ,
अरे हे बोलले ना कुठला तरी हॉटेल आहे तुमचा, कुठला हॉटेल आहे?
आहे आहे तो मलानी, मलानी
हॉटेललाच जेवून जाऊया,
तिथंच जाऊया. म्हणजे मला
मलानींचा हॉटेल आहे,
चांगला आहे, चांगला असतं.
जेवून जाऊया.
छान बनवतात.
व्हेज बनवतात का चांगला?
आम्ही आद्याने मी खाल्ला होता एकदा, गेलो होतो तेव्हा. छान छान जेवण आहे, दाखवू आम्ही तुम्हाला.
पुलाव बिलाव काय घ्या, पुलाव
पार्सल घेऊ ते, पण पार्सल घेणार आहोत आम्ही. ते बीचवर खाताना आम्ही दाखवू तुम्हाला.
पुलाव
स्पीड ब्रेकर आहे
व्हेज ठीक आहे.
मोठे आहेत.
व्हेज, आम्ही व्हेज आहो, एक नॉन व्हेज आहे आमच्यात.
मध्ये इथं रस्त्यात आहेत माहित आहे ना. कोण नॉनव्हेज आहे?
आमचा आदित्य व्हेज, म्हणजे आज मंगळवार आहे म्हणून व्हेज, नॉनव्हेज खातो आम्ही.
हम्म.
व्हेज आहे म्हणून आम्ही आज व्हेज खाणार, पण आमचा आदित्य नॉनव्हेजच खाणार.
मी बारा नंतर खाणार पार्सल.
तो बारा नंतर खाणार, त्याचा काहीतरी वेगळा रूल आहे बारा नंतर.
मग थोडे जास्त का
बायकोसाठी उपास करतोय,
हां, बारा नंतर बुधवार होणार आहे.
बायकोसाठी,
हां, सती साव सावित्री चालेल, सती
त्याच्यासाठी स्वर्गात अप्सरा येणार आहे.
त्याच्या सखीसाठी, त्याच्या होणाऱ्या सखीसाठी तो उपवास करतोय.
सावित्री भेट. हां, सखीसाठी, होणाऱ्या सखीसाठी उपवास चाललाय त्याचा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ओ my God, त्याचं खुंकारला पण एकदम नाजूकतेनं आहे, म्हणजे नाजूक
काय होतं त्याला वाटत असेल की तो डरकाळी पडल्यासारखा करतोय, पण नाही, ते कुठला कुत्रा भुकल्यासारखं वाटतं ते.
पण एकदम नाजूक पण आहे त्यामध्ये. हा, एकदम असं बरोबर वाटतं ते.
नाजूकपणा.
खालचा आमच्या बिल्डिंगचा कुत्रा बघतो तसं बघल्यासारखं वाटतं.
आद्या बोल की नाही काय?
मग कुत्र्याला बघायला जातात
मग काय तू असू दे ना यार, ऐक ना जरा थोडं प्रेम आहे.
कसलं मसनातलं प्रेम.
नको बाई. हे बघा, आपण असंच आहे, प्रेमावर विश्वास नाही भावाला.
आता तूच मधलाच प्रेमावर विश्वास नका ठेवू.
हा बोल, तेच बोललो.
मग मग कशाला मा अरे मित्रांचा असू दे, मुलींचा असू दे,
अरे मित्रांचं प्रेम बोलतोय. अरे असं नाही, नाही नाही फरक आहे, फरक आहे. हे चुकीचं बोलतोयस तू, चुकीचं बोलतोयस.
मित्र काय कामाला आलाय तो सांग.
मग तुला नेली सोडली, कधीतरी सोडली असेल रे, सोडली असेल कुठेतरी.
कधी कुठं सोडली कधी सोडली? फक्त यांनी कॉलेजला तेवढी मैत्री दाखवला, तिथना काय मैत्री दाखवली.
हा मग त्यानंतर हा तरी कधी आला आम्हाला सोडायला? कधी आला असतो सोडायला?
एकदा गाडीवरनं पडल्यापासून त्यांनी मैत्री काय दाखवला नाही.
अरे मग जीव हातात ठेवून पडलो होतो.
कुठं कुठं पडला, कुठं पडला, कसं पडला,
कॉलेजच्या समोरच हा एक रोड आहे, हायवे, मुंबई गोवा हायवे.
असं काय करा
ए ते हॉटेल जायचं लक्ष ठेव,
मुंबई गोवा हायवेला बरोबर
कुठला?
ते हॉटेल जाईल.
मध्ये पाडला ना.
हे ते हॉटेल स्टोरी सांग पडली.
हा तर ह्याने मला वाटतंय नाही पोरीला वगैरे बघत नव्हतो, भाव सुसाट होता.
कुठल्या पोरगीला बघत, कुठल्या पोरगीला बघत?
पेट्रोल भरून आलो, थोडा इकडून टर्न मारला आणि भाव हायवेवर डायरेक्ट मला पाडलं.
गाडी स्लिप. सावकाश तीन आहे तर
तेव्हा गाड्या नव्हत्या मुळे माझा मृत्यू होणं वाचलं.
हम्म, भाऊ मधोमध रस्त्याच्या मुंबई गोवा हायवेच्या मधोमध पडला.
पण मनका सरल्यासारखं वाटलेला मला.
थोडा थोडं जरा वाटलं होतं की कंबर गेली, पण ड्रायव्हिंग बद्दल काय निखिल सांगशील थोडंफार सांगू शकतोस काय?
हम्म. हो, काहीतरी अं, प्रेक्षकांना तू सांगू शकतोस आपल्या कशी गाडी चालवावी, म्हणजे भावांना.
काय बाबा कसं काय फील काय आहे काय तुझ्याबद्दल ज्ञान काय?
ती ज्ञान नको.
आद्यान सांगितलं तर तुम्ही शंभर टक्के गाडी कुठेतरी टाकाल कुठेतरी झाली
हा टाकाल जो झाली एकदम फुल पहिल्याच गिअर आणि डायरेक्ट झाली भाऊ झाली डायरेक्ट.
डायरेक्ट तो वाटच लावून टाकेल.
हा,
मग त्याच्याकडून तरी तुम्ही शिकू नका ते गोष्टी, अपेक्षा पण करू नका आणि त्याच्याकडून हे पण नका करू, घेऊ पण नका ज्ञान ते तर वाट लागेल.
काय अपेक्षा ठेवू नका की तो शिकवेल गाडी म्हणून.
चालवतो मी गाडी पण या ना
चालवतो म्हणजे ट्रक चालवतो तो,
हो, रोड रोलर चालत होतो स्वप्नात रे,
का आता बोलतो असा ट्रक चालवतो म्हणून, हा चालवतो असं बोलतो. ठीक आहे, बघू कधीतरी चालवताना.
स्वप्नात चालवतो स्वप्नात.
बघ तंगड्या बाहेर काढल्या.
आता असा कुठेतरी घर पाहिजे. आद्या
हा बघा, हा
जाऊ दे
तू एक घर बांध इथं.
बघा आमचा कोणतरी आहे एक समोर.
लवड्याला, जाऊ दे, आपण सावकाश जाऊया.
आद्या, आद्या तू एकदम सुनसान जागी एकदम असं घर बांध.
काय सावकाश काय आहे तिथे?
हे आद्या तू एकदम सुनसान जागी घर बांध कुठेतरी, एकदम सुनसान जागी.
तर सावकाश हळू भात चालवलं की पोत्रीच्या ओरडतोच पाटणं, हळू घे म्हणून.
काय असा सुनसान जागी बांध ना की जिथं
हा बोल.
आम्ही एक पार्टी केली होती थर्टी बसला, तो पण लोकेशन भारी होतं, कॅनॉन म्हणून.
असा आवाज आला पाहिजे.
कॅनॉन होता रे,
Canal canal
canal canal <laughs>
sorry canal म्हणून, कॅनल नाही कॅनल, हा तेच कॅनल, मला नाही माहिती, मी पहिल्यांदाच गेलो होतो.
तिथं तिथं ब्लॉक तयार केला असता तर चालला.
मग कॅनल कॅनल हा तेच
आई जाऊला गांडच मारतोय हा.
तुमच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला घेतलं असतं तर चांगलं झालं असतं.
तेच कॅनल
नाही कॅमेरा घेऊन गेला असं त्याचं म्हणणं होतं, चुकलं जरा ते.
कॅनल हा कॅनल
कॅनल कॅनल
कॅनलला होतो, कॅनलला कॅमेरा घेऊन गेला होता.
जबरदस्त व्ह्यू होता, म्हणजे असा एकदम हॉरर हॉरर व्ह्यू होता, हॉरर व्ह्यू होता एकदम.
अरे अरे
Two thousand years later.
थोडा सैरा वैरा वारा तरात वाही
अंधार रात्र ही उजेड आला वैऱ्याची.
तुटक्या फांदी वगैरे गोळा करून आणि हा जो काय आम्ही जेवलेला तो कचरा इथं आम्ही आता जाळून थोडीशी आग पेटवतो. हा एक अजून एक नवीन मित्र आलाय आणि आमचे सर आमचे सर इथं टाणका घेऊन ए वा काय मग कोणाला बा- मारायला जातोयस, गप गप.
ती पेटते.
आणि हा रोमिओ आमचा, हा बघा इथं रोमिओ आहे.
उद्या वाटतं कोणाला तरी हे थांब, मी तोडतो तो बरोबर.
हा रोमिओ फोन करतोय, कोणाला तरी बोलतोय फोनवर, बघू शकता तुम्ही.
आद्या तोडलीस ती, हिंचकवलीस तिला.
काय करायचं होतं तुला? काय करायचं?
पेटवलेली आहे इथं मस्त एकदम आग पेटवलेली आहे.
पहिला होम लागलेला आमचा.
पहिला होम लावलेला आहे इथं. लवकरच होळीची. आणि हा आमचा रोमिओ तिच्या गर्लफ्रेंडशी बोलून आलेला आहे. मस्त
संपू ना.
कशाला?
छानशी एकदम छोटीशी
ठीक आहे, ठीक आहे.
आग पेटवलेली आहे. आता वाटतं जरा जास्त आग लागते, जरा लांब बसतो. अगं बाय ग देवा परमेश्वरा.
जिंगालाला हू, जिंगालाला हू.
मग पत्या काहीतरी भूताची स्टोरी बिरी सांग.
हे भाई इकडे येऊ नका.
काय
ये या या येऊ दे, या या.
एकदम स्मार्ट चेहरा दिसतो इथं, चेहरा समोर.
स्मार्ट चेहरा.
हा चेहरा बघा,
थांब झूम करतो, थांब झूम करतो, झूम करतो.
हा चेहरा, हा मुखडा बघा त्याचा, बघा मुखडा कसा आहे सुंदर, कळकळीत, अं, चांगला.
हा आता दाखव, आता दाखव. हा
निकारे पडलेत काय रे तिथं?
मग झालं काय बोलून ती अशी?
हा.
काय काय बोललास?
चाललंय आता घरात बोलवते.
आग पेटवली बोलला.
हे निखिल बघितले
नाही रे.
काय बघितलीस? पोरगी बघितला निखिलने?
तुझ्या आयडी थांब बघतो आता.
कोणाला तुला पोरगी देतील का आद्या? कुठनं चालत देशील आद्या?
ना पण बोल.
त्या बोटीला हात लावून ये, हजार रुपये देतो तुला.
डेअर आणि ट्रूथ, डेअर आणि ट्रूथ केले आधी बरोबर.
ट्रूथ अँड डेअर असते ते.
तेच ते आहे.
पण इथे हिशोब झाला पाहिजे, मी काय विसरणार नाही
हा? हिशोब तू विसरणार सकाळी नाही.
पैशाचा. नाही, ब्लॉग मध्ये आहे ना.
हो ब्लॉगमध्ये आहे. अरे हा ट्रूथ अँड डेअरचं काय हे नाही करत कम्प्लीट. माझे शंभर रुपये अजून दिला नाही त्यांना.
नाही ते बेट आहे,
तेच असतं ते, सेमच असतं ते.
ट्रूथ पण येतो त्याच्यात ना. खरं काय ते सांगायचं म्हणजे कोण कोणापासून स्टार्टिंग करायची?
हो हा निखिल बासू.
आधा पादा कोण पादा
निखिल मोठा आहे ना तो, कसा आता तो छोटा झालाय तो.
काय द्यायचं निखिल, काय द्यायचं?
निखिलला काय देऊया? अं, हा जरा आता पार्ट कट करायला हवा ट्रूथ अँड डेअरचा. सिरियस होऊ.
कट कर, कट कर.
कट करूया आपण, नंतर घेऊया डायरेक्ट.
आयुष्यात कधी तर नंतर सांगू झालं.
तर आम्ही इथं हा ब्लॉग संपवतो आणि आमचं ट्रूथ अँड डेअरचं जे काही खेळ आहे ते इथं खेळतो आणि गपचूप घरी निघतो. एंड करूया मस्तपैकी. निखिल मग लाईक शेअर सबस्क्राईब काय ते बोल की नाही?
एवढा येत नाही आपण.
आता बोल आत्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
हा
शेअर करा.
कमेंट कमेंट नाही तू बोल.
कमेंट नाही.
लाईक करा, घंटा बेल दाबा आणि सबस्क्राईब.
<laughs>
सबस्क्राईब.